AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जय भवानी माता विद्यालय केळुंगणचे संस्थापक व मुख्याध्यापक माननीय श्री उकिरडे सर यांना महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, मुंबई तसेच भारत सरकार संलग्न महाराष्ट्र राज्याची सेवाभावी संस्था जनकल्याण सामाजिक सेवा संस्था, कोल्हापूर यांच्या वतीने आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तसेच सध्या नूतन माध्यमिक विद्यालय पांजरे येथे कार्यरत असलेले संस्थेचे ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री सोमनाथ हासे सर यांना देखील त्याच संस्थेचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. या दोन्ही मान्यवर शिक्षकांचा आदर्श महिला शिक्षण विकास संस्था, मालदाड रोड, संगमनेरचे संस्थापक सचिव माननीय श्री राघू सावळेराम जाधव दादा यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी उकिरडे सर व हासे सर यांचे मनपूर्वक अभिनंदन करत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. या दोन्ही शिक्षकांचा पुरस्कार प्राप्ती हा संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरला असून त्यांच्या कार्यातून शैक्षणिक क्षेत्रात एक आदर्श निर्माण झाला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.